पण थोडंसं खात्री द्या. पूर्ण नाही येत रे, आडवं करू का?
चालेल.
उगाच करतो ना. बरं, आता तुझं अ, नाव सांग.
राहुल वाघ.
हां, वाघ.
राहुल वाघ.
आणि गाव?
गोपाळवाडी.
हां, गोपाळवाडी.
गोपाळवाडी.
इथं इथं किती दिवसापासून आलाय?
सप्ताहाच्या एक दिवस आधी, आठ दिवस होत आले.
आठ दिवस झाले. बरं बरं. पण मग आता हे जे तू काम करतोय, मग साधारण संध्याकाळपर्यंत किती पैसे मिळतात?
भेटत असतात दोन तीनशे रुपये.
मिळतात. बरं बरं. आणि तुझं शिक्षण किती झालं आहे?
नववी.
नववी. आता पण मग आता पुढं अं, इतकं तरुण आहे तू आणि तुझं वय पाहता इथून पुढं नेमकं तुला नेमकं काय करायचं आहे आता जीवनात?
जीवनात मी शेती करतो.
बरं, शेती आहे.
शे शेती करतो आणि व घराचे कामं, वावरा.
शेत शेतीचीच कामं करतो थोडक्यात. बरं बरं. म्हणजे आणि तुझे आई वडील?
वारले.
दोन्ही बी?
हो.
अं, बहिणी किती आहेत?
तीन बहिणी.
तीन बहिणी. तीनचे लग्न वगैरे झाले?
हां.
बरं बरं. आणि मग तू सध्या आता राहायला कुठं आहे?
बहिणीकडेच आहे.
बहिणीकडं.
हो.
साधारण किती वर्षापासून?
सात आठ वर्षापासून.
बापरे! पण मग आता म्हणजे तू तिथंच राहणार, मग तुझं लग्न वगैरे तिथं तिथं सगळं करणार, दाजी सगळं करणार.
हो.
पण मग तरी पण अं, तुझ्या अशी जीवनात काही इच्छा आहे का, हे काम करायचं, ते करायचं, किंवा अं, आता शाळा तर सोडलीच, बरोबर, पण तरी पण तुझी काही इच्छा आहे का जीवनात, काय करायचं नेमकं पुढं?
आहे ना.
काय इच्छा आहे?
यूट्यूबरच व्हायचं आहे मला पण.
अरे वा, बर. मग हे म्हणजे ब- असे व्हिडिओ वगैरे काढायचे, यूट्यूबवर टाकायचे, यातली तुला आवड आहे?
हा, फिरायची.
फिरायची.
डोंगरावर फिरायची असं वगैरे.
हां,
डोंगरावर फिरायची वगैरे वगैरे असं.
डोंगरावर.
हां.
बरं बरं बरं. तरी पण मग आता तू सध्या म्हणजे मजुरी वगैरे करतो, म्हणजे काम करण्याची तुझी इच्छा आहे, बरोबर? चालेल.
हो.
ठीक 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 ठीक.